Hello guys, welcome back to our new vlog.
तर आज आम्ही चाललोय कुठं?
Morgaon.
मो मोरगावला चाललोय आम्ही. आणि बाळाला फर्स्ट टाइम आम्ही तिकडे गणपतीला घेऊन चाललोय. साक्षीचं आईचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं मोरगावला जायचंय जायचंय. तर आज मला वेळ होता तर म्हटलं आपण जाऊनच येऊयात. आणि तिकडे जात असतानाच आम्ही प्लॉटिंगला देखील जाणार आहे, जिथं आम्ही झाडं वगैरे लावलेली आहेत. आणि तिथे जाऊन मग आम्ही नंतर तसंच जेजुरीतून मोरगावला जाणार आहोत. तर चला मग आता निघूयात. आमचं बाळ बाबा कसं वेट करतंय, थोडंसं विचार करतंय की नक्की कुठे घेऊन चाललेत.
हे बघ, हे बघ कॅमेरामध्ये
इकडे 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 कॅमेरा आहे.
हाय. ड्रायव्हिंग करते पप्पांसोबत. ड्रायव्हिंग करायची तुला? हो ड्रायव्हिंग करायची. हो ड्रायव्हिंग करायची तुला. काय हवंय? मोबाईल हवाय? नको बाबा. ब्लॉग बनवायचाय तुला? ब्लॉग बनवायचाय? गाडी चालवते तू आता?
हम्म चालवते म्हणा, शिकते मी आत्ताशी, शिकते म्हणा मी आत्ताशी. अशी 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 स्टेअरिंग फिरवणार मी.
तर आपण पोहोचलो आहोत प्लॉटिंगला. तुम्ही बघू शकता इथे समोर नॅशनल हायवे आणि हा आहे आपला प्लॉट. म्हणजे हे दोन प्लॉट आपले आहेत. इथं बोर वगैरे घेतलाय, तुम्ही बघू शकता इथे झाडं वगैरे लावलेली आहेत. आणि असाच या कंपाऊंडच्या या बाजूचा प्लॉटसुद्धा आपलाच आहे. तुम्ही पाहू शकता माझं नाव दिसत असेल. माझं नाव घरात दोनच ठिकाणी, एक इथं प्लॉटिंगवर आणि दुसरं घरातल्या भांड्यांवरती, तांब्यावरती, ताटल्यांवरती.
तुम्ही बघू शकता ही जी झाड आहेत त्यांना थोडंसं सपोर्ट लावायचा होता म्हणून ह्या कळकाच्या काठ्या वगैरे आम्ही इथे लावल्यात, जेणेकरून ज्या फांद्या आहेत आता मोठ्या व्हायला लागल्यात त्या खाली पडू नयेत म्हणून, खाली पडू नयेत म्हणजे खाली झुकू नयेत म्हणून. इकडं पण झाड आहेत, यांना सुद्धा लावलेले आहे. आणि हे नारळाचं झाड वगैरे मोठं झालंय आता बऱ्यापैकी.
इथं लोक काम करतायत आणि मालकीन बाई मालक तिकडून ऑर्डर देतात. हो ना? काय सावलीला बसून काय चाललंय? ओ मॅडम, ओ मॅडम, काय काय चाललंय सावलीला बसून? हो कोणी बांधली झाड इथं? कोणी लावली झाड? आईने लावली ना आपल्या? आईने पप्पांनी लावली. हा मज्जा येते ना इथं बसायला सावलीला?
गुंग झाली आपली. नारळाची सावली पडते तर थोडीफार त्याच्यात बसल्यात. ए पाय घालतात का तोंडात? पाय घालतात तोंडात.
आणि इथे पाहू शकता आमच्या मॅडम. हॅलो सई, नाही बघत कॅमेऱ्याकडं, नाही बघत कॅमेऱ्याकडं, नाराज झाली.
तर आम्ही मोरगावमध्ये पोहोचलेलो आहोत. मोरगावमध्ये पोहोचल्यानंतर इथे एक मंदिराचं काम चाललेलं दिसून आलं आणि आमचं बाळ, बाळाची ही दुसरी ट्रिप आहे, आहे का नाही?
हो ना?
दुसरी ट्रिप आहे.
पहिले कुठे गेलतो आपण सांग? कुठे गेलतो?
बालाजी, दुसरा मोरगावचा गणपती.
बालाजीला. पुढे कुठे जायचं?
तर इकडे समोर आहे मंदिर.
कुठे जायचं पुढे?
काय ग? आम्ही थांबलोय प्रसाद घेण्यासाठी, मोदक वगैरे. आणि आमचा मोदक इकडे हाय मोदक.
मोदक.
तर आम्ही आता प्रसाद घेतो. इकडे बघू शकता महाराजांची मूर्ती वगैरे किती सुंदर आहे. झालं दर्शन?
झालं
झालं गणपती बाप्पाचं दर्शन?
झालं मन मन झालं.
पण तुम्ही तर गणपती बाप्पाचं उंदीरच नाही बघितलं.
चला आपण पुढे जाऊन मंदिर बघू. इकडे इकडे.
तर दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
प्रसाद, गणपती बाप्पाचे प्रसाद घ्यायचे ना? खायचाय प्रसाद, घ्यायचाय प्रसाद, खायचाय आम्हाला. अजून आपल्याला दात नाही आले ना, दात आल्यावर खायचे.
घ्यायचा बघ की केवढं.
घ्या.
तर आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि ऊन जास्त असल्यामुळे थोडासा वैताग आलाय आम्हाला. बाळ पण बघू शकता, बोर झालंय बाळाला. आणि आता जाऊयात बाळाच्या आत्याच्या घरी.